Delhi Maharashtra Sadan येथे डॉक्टर अंजली गवार्ले राष्ट्रीय आरोग्य सेवा उत्कृष्टता पुरस्काराने सन्मानित. 9 मार्चला Delhi न्यू महाराष्ट्र सदन येथे जागतिक महिला दिनाच्या अनुषंगानं सामाजिक आणि न्याय मंत्रालयाच्या अंतर्गत उत्कृष्ट आरोग्य सेवेकरिता डॉक्टर अंजली गवार्ले यांना सामाजिक न्यायमंत्री श्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय महिला आयोग अध्यक्षा विजया रहाटकर, माजी गव्हर्नर कमलाताई गवई, श्री बलवंत वानखेडे सांसद अमरावतीच्या हस्ते राष्ट्रीय नारी आरोग्य सेवा उत्कृष्टता पुरस्कार 2025नं सन्मानित करण्यात आलाय. डॉक्टर अंजली गवार्ले यवतमाळ येथील सुप्रसिद्ध मुळव्याध भगेंदर तज्ज्ञ असून गवार्ले पाईल्स हॉस्पिटलच्या संचालिका आहेत. वैद्यकीय क्षेत्रातील उत्कृष्ट कार्यासाठी त्यांना यापूर्वीही अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील वैद्यकीय क्षेत्रातील Hyderabad, Cairo, Egypt, Dubai, London येथे आयुर्वेद आणि भारताचं प्रतिनिधित्व केलं आहे. त्यांच्या या वैद्यकीय क्षेत्रातील उत्कृष्ट कार्यासाठी आणि सामाजिक आरोग्य सेवेसाठी यापूर्वीही त्यांना अनेक पुरस्कार सन्मानाने पुरस्कृत करण्यात आले आहे. मोफत आरोग्य तपासणी शिबिर, रोगनिदान शिबिर, रक्तदान शिबिर, कॅन्सर अवेअरनेस शिबिर अशा अनेक आरोग्य सेवा उपक्रमाद्वारे त्या समाजाला मोफत आरोग्य सेवा देत असतात आणि मार्गदर्शन करतात. माझ्या कार्याला असे मान्यतेचे आणि सन्मानाचे दिलेले पुरस्कार माझ्या पुढील कार्यासाठी प्रेरणादायी ठरतील, असं सांगताना डॉक्टर अंजली गवार्ले यांनी त्यांच्या कार्याच्या यशाबद्दल आभार व्यक्त केले. Bureau report, Marathi 9 news, Yavatmal.